राम राम मंडळी, भारतामध्ये आज अनेक पारंपरिक आणि आधुनिक क्रीडा प्रकार आहेत. कुस्ती ही भारताची प्राचीन परंपरा असली तरी तिचे विविध प्रकार काळानुसार विकसित झाले आहेत. त्यापैकीच एक महत्वाचा प्रकार म्हणजे ग्रॅपलिंग. ग्रॅपलिंग हा प्रकार आज आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणात वाढला असून भारतात सुद्धा त्याला बऱ्याच अंशी अधिकृत मान्यता मिळाली आहे. सर्वप्रथम ग्रॅपलिंग म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. तर मंडळी, ग्रॅपलिंग हा असा खेळ आहे ज्यामध्ये प्रतिस्पर्ध्याला पकडणे, जमिनीवर पाडणे, लॉक करणे, सबमिशन मिळवणे अशा टेक्निकचा वापर होतो. यात कोणत्याही प्रकारची किक, पंच किंवा प्रहार वापरण्याची परवानगी नसते. पूर्ण खेळ हा टेक्निकल पकडीवर आणि नियंत्रणावर आधारित असतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे कुस्तीचे आधुनिक रूप म्हणावे लागेल. जागतिक पातळीवर ग्रॅपलिंगला United World Wrestling U W W कडून मान्यता मिळाली आहे. UWW ही जगातील सर्व प्रकारच्या कुस्तीची मुख्य नियंत्रक संस्था आहे. Freestyle, Greco Roman, women's wrestling, beach wrestling, belt wrestling, pankration, Kazakh Kurash यासोबतच ग्रॅपलिंगला स्वतंत्र ओळख दिलेली आहे. त्यामुळे या प्रकारातील सर्व आंतरराष्ट्रीय स्पर्धा UWW च्या अंतर्गत घेतल्या जातात. आता भारताच्या संदर्भात आपण बोलूया. तर मंडळी, भारतात ग्रॅपलिंगसाठी काम करणारी अधिकृत संस्था म्हणजे Grappling Federation of India G F I. या संघटनेची स्थापना दोन हजार पंधरा मध्ये झाली. जी एफ I चे हेड ऑफिस हरियाणातील कर्नाल या ठिकाणी आहे. ग्रॅपलिंग संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ओ पी नरवाल जे एक I P S अधिकारी आहेत, तर महासचिव आहेत रेणुदेवी. या संघटनेचे ध्येय म्हणजे भारतातील ग्रॅपलिंग खेळाडूंना योग्य व्यासपीठ देऊन त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवणे. ग्रॅपलिंग फेडरेशन ऑफ इंडियाला थेट UWW ची अधिकृत मान्यता आहे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचा अधिकृत प्रतिनिधी म्हणून हीच संस्था काम करते. मात्र इथे एक वादग्रस्त मुद्दा निर्माण झाला होता. भारतातील मोठी कुस्ती संघटना म्हणजेच रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडिया अर्थात W F I. W F I म्हणते की ग्रॅपलिंग ही कुस्तीचीच एक शाखा असल्यामुळे ती त्यांच्या नियंत्रणाखाली असायला हवी. काही काळ डब्ल्यू एफ I ने ग्रॅपलिंगच्या निवड चाचण्या घेण्याचा प्रयत्नही केला, परंतु UWW ने स्पष्ट केलं की ग्रॅपलिंगसाठी भारतातील एकमेव मान्यता प्राप्त संस्था म्हणजे जी एफ I आहे. त्यामुळे डब्ल्यू एफ I आणि जी एफ I यांच्यात मतभेद झाले, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर UWW ने अधिकृत शिक्का जी एफ आयच्या बाजूने मारला. याचा थेट फायदा ग्रॅपलिंग खेळाडूंना होत असतो. आता भारतीय खेळाडूंना UWW मान्यता प्राप्त आशियाई आणि जागतिक स्पर्धांमध्ये जी एफ I मार्फत सहभाग घेता येतो. भारतामध्ये ग्रॅपलिंगची लोकप्रियता वाढत आहे. मागील वीस वर्षांपासून तब्बल अठरा वेळा राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा आयोजित केल्या गेल्या आहेत. त्यामध्ये कोरोना कालखंडातील अपवाद जाणवतो. तसेच प्रत्येक राज्यात राज्यस्तरीय अजिंक्यपद ग्रॅपलिंग स्पर्धा घेण्यात येतात. ग्रामीण भागात सुद्धा पारंपरिक कुस्ती खेळणारे अनेक पैलवान आता ग्रॅपलिंग कडे वळत आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतातील खेळाडूंनी एशियन ग्रॅपलिंग चॅम्पियनशिप तसेच वर्ल्ड ग्रॅपलिंग चॅम्पियनशिप आणि इतर UWW च्या इतर रँकिंग सिरीज मध्ये सहभाग नोंदवला आहे. काहींनी पदकेही जिंकले आहेत. हे यश छोटं असलं तरी भविष्यासाठी प्रेरणादायी आहे. तसेच ग्रॅपलिंगचा शालेय क्रीडा स्पर्धेत आणि अखिल भारतीय विद्यापीठ स्पर्धेत समावेश मागील काही वर्षांपासून करण्यात आलेला आहे. ग्रॅपलिंगच्या वाढत्या मान्यतेमुळे खेळाडूंना अनेक फायदे होतात. आजच्या काळात एम एम ए म्हणजेच मिक्स्ड मार्शल आर्ट्स प्रचंड लोकप्रिय होत आहे. एम एम ए मध्ये टिकून राहण्यासाठी ग्रॅपलिंग हा पाया असतो. ज्याचा ग्रॅपलिंगवर चांगला होल्ड असतो तो खेळाडू एम एम ए मध्ये यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे भारतातील अनेक तरुण आता ग्रॅपलिंग शिकून एम एम ए कडेही आपली दिशा ठरवत आहेत. तसेच ग्रॅपलिंग हा प्रकार ऑलिम्पिक मध्ये समाविष्ट व्हावा यासाठीही प्रयत्न सुरू आहेत. जर ग्रॅपलिंगला ऑलिम्पिक मान्यता मिळाली तर भारतासाठी ही सुवर्ण संधी ठरेल, कारण भारतात कुस्तीची परंपरा मोठी असल्यामुळे या प्रकारात आपल्याला चांगले यश मिळू शकते. सध्या जी एफ I सतत विविध कार्यक्रम, कार्यशाळा, रेफरी आणि कोच सेमिनार, निवड चाचण्या यांचे आयोजन करत आहे. संस्थेचे उद्दिष्ट म्हणजे देशातील प्रत्येक राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात आणि गावात ग्रॅपलिंग पोहोचवणे आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार करणे. या माहितीचा सारांश असा की भारतात ग्रॅपलिंगची अधिकृत मान्यता Grappling Federation of India G F I यांच्याकडेच आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व हीच संस्था करते. डब्ल्यू एफ I आणि जी एफ I यांच्यातील वाद असूनही UWW ने अधिकृत शिक्का फक्त जी एफ I ला दिला आहे.
Grappling हा प्रकार हळूहळू भारतात आपले स्थान मजबूत करत आहे आणि भविष्यात हा प्रकार ऑलिम्पिकमध्ये गेल्यास भारताला पदकांची नवी संधी मिळू शकते. धन्यवाद.